श्री साई भक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्ट शिर्डी आणि आर झुंझुनवाला शंकराय आय हॉस्पिटल नवीन पनवेल यांच्या संयुक्त विद्यमाने लागोपाठ आठ यशस्वी शिबिराला मिळालेल्या उदंड प्रतिसादानंतर पुन्हा एकदा सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं सर्व गरजू रुग्णांना मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर तसेच वयोवृद्ध व गरजूंना मोफत चष्मा वाटप कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता शिर्डीतील सायनाईन ग्रुप कार्यालय अयोध्या हॉस्पिटल बिल्डिंग पिंपळवाडी रोड शिर्डी या ठिकाणी शिबिर संपन्न झालं नेहमीप्रमाणे शिर्डी व पंचक्रोशीतील गरजू रुग्णांना मोठ्या संख्येनं हजेरी लावत मोफत नेत्र तपासणी करून घेतली आहे यावेळी ट्रस्टचे अध्यक्ष अरुणराव शिंदे गायकवाड पाटील शिर्डी व संयोजक साईराज अरुणराव गायकवाड पाटील यांसह श्री साई भक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्टच्या कर्मचाऱ्यांनी रुग्णांना मार्गदर्शन केलंय हे जो चष्मावाला इस केली मी बहुत बहुत शुक्रिया करतो पहिल्या डोळ्याचं तर ऑपरेशन तिथंच झालं याला पनवेलला आणि दुसऱ्या डोळ्याचं ऑपरेशन तिथं झालं थोडा वाचण्याचा त्रास होता होता तो चळ झाला आणि सगळ्यात सहकार्य लक्ष्मीबाई ट्रस्टने सगळ्यात जास्त सहकार्य केलं काय दोन्ही टायमाला व्यवस्थित तिथं व्यवस्थित असं जेवण खावण सगळं व्यवस्थित होतं आणि येणी पण चांगली नियुक्त साईत लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्ट आणि आज आणि नवी मुंबई पूर्वे यांच्या एक विद्यमाने आमचे नववं विजन आहे मोतीबिंदू भक्त शिर्डी अभियान जेद वापन आम्ही आज आनंद वाटतं की आज आमचं नववं नेत शील परिसर आपल्यामुळं आज सकाळी आठ वाजेपासूनच जे पेशंट आहेत त्यांची प्रेशंटी आहे आणि आता अठरा वाजेपर्यंत जवळ निम्न पेशंट मिनिट म्हणजे आपली तपासणी करून गेलेले आहेत आणि बाकीचे जे ऑपरेशनसाठी पेशंट आहेत तर ते आता दोन वाजता निघतील तर मनालाही समाधान वाटते लक्ष्मीबाई शिंदे जे हे मोतीबिंद शिर्डी अभियान जे चालू केलं होतं त्या त्याचा गोरगरीब जनतेला चांगला उपयोग होतो आणि त्यांचा जो आशीर्वाद जो डोक्यावर जातो त्याचं खूप मनाला समाधान वाटते तर अशी सेवा बा, बाबा आमच्याकडून करून घेऊन ही बाबांना नमित जास्त म्हणाली